जावली तालुक्यातील पूर्वी ना आत्ताचं महाबळेश्वर तालुक्यातील अति दुर्मिळ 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 भाग, माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या गावाला जाणारा हा रस्ता रुळे, गावडोशी, आवळण, वाळणे, अहिर, गाडवली, दरे इकडे रस्ता आहे. समोर दोडानी, उचाट, शिंदी आणि या बाजूचा रस्ता जो आहे दाबे, रेणुशी, खरोशी, चतुर्भे या बाजूला रस्ता आहे. अतिदुर्गम भागामध्ये आपण आलोय. निमित्त एकच आहे, महाबळेश्वर तालुक्याच्या बिंडोक तहसीलदार बाई तेजस्विनी खोचरे हिनं केलेला बेकायदेशीर उत्खननाचा पंचनामा. तिच्या यापूर्वी पत्रकारांना विनंती, यापूर्वी तहसीलदार बाईंनी जे म्हटले होते की 640 ते 650 ब्रास रस्त्याला खडी दिसते, ती याच पट्ट्यामध्ये होती. आपण ती पाठीमागे शूटिंग घेतली होती, ती या पट्ट्यामध्येच खडी टाकलेली होती. मात्र इथली पूर्णपणे खडी हटवलेली आहे. 650-600 ब्रास खडी इथली गेलेली आहे. आपण पुढे बघा अजून जाऊ, चला. पत्रकार बंधू जरा हे इथली शूटिंग घ्या. पत्रकारांना विनंती की तुम्ही वरती या. वरती या. आणि ही शूटिंग घ्या. ही किमान किमान 300 ब्रासचं हे सगळं डबर इथं आहे. 300 ब्रासचं, किमान 300 ब्रासचं डबर. आपण आता उत्तेश्वराच्या डोंगराच्या मंदिराच्या अलीकडे आहे. हे माझ्या माहितीप्रमाणे पत्रकार महोदय जास्त नाही, पण किमान हे 200 ब्रास इथं, किमान 200 ब्रास हे डबल आणून टाकलेले, किमान 200 ब्रास. पलीकडे झाडातनं जाणं बी अशक्य होणार आहे पावसातनं. किमान 200 ब्रास हे सगळं हे पाठीमागचं शूटिंग इथं रस्ता सगळं आहे. खडी क्रशरचा प्लॅन या ठिकाणी क्रशर लावलेला होता आणि खडी करून या ठिकाणी गाड्या भरल्या जात होत्या. आता इथल्या गाड्या हलवल्या आहेत, खडी क्रशरचा प्लॅन्ट इथला हलवलेला आहे. आपण पाहणी करू, चला यावर.
हा उत्तरेश्वरचा रस्ता, इथून शूटिंग घेतली तर बरं पडेल. जी लांबी किमान किमान रस्त्याची लांबी माझ्या मतेप्रमाणे 40 फूट आहे आणि एवढ्या रुंदीची अजिबात आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मात्र ठेकेदार इतका बिलंदर निघाला. स्वामित्व धन म्हणजे जे आपण म्हणतो उत्खनन कसं करायचं, जरा असा रस्ता फिरवा, इकडे शूटिंग घ्या. त्या कोपऱ्यापासून हाय सगळं दगड फोडून वर जेसीबी चढवला. हे उत्खननाचं इकडनं शूट घ्या, समोर येऊन शूट घ्या वरून. चला चला चला.
जे काही गोष्टी आढळल्या की एवढं एवढं एक्सकॅव्हेशन झालेलं आहे, त्या अनुषंगाने त्यांना दंडाची ऑर्डर पारित केली, त्यांना दंड केलेला आहे. आपण जे निवेदनामध्ये सुद्धा मुद्दे उचलले होते.
दंड केलं त्यांना, वाहनं जप्त करायची.
आणि एक्झामेशन पण जास्त झालंय.
महाबळेश्वरमध्ये एक व्यक्ती डंपर म्हणजे जेसीबी लावून त्याच्या ट्रॅक्टरनं उत्खनन करत होता.
मालकीत त्याच्या.
नाही नाही, दुसऱ्यांचा.
नाही, जनरल तसं
दंडाची कारवाई केली, 8 लाख रुपये दंड केला.
एक्सकॅव्हेशन दंड एक्सकॅव्हेशन.
दोन दोन वाहनांना 8 लाख रुपये दंड केला
हां,
महाबळेश्वरमध्ये, आपल्या ह्या पाचगणीमध्ये, बरोबर ना?
ठीक आहे.
पाच.
तिथे तर 15-16 वाहनं होती, ती का जप्त केली नाही?
त्यात
तिथे किमान 70 लाख रुपये त्या वाहनांना दंड होणं अपेक्षित होतं, कारण सह्याद्री व्याघ्र प्रकल्प तो पाचगणी तर नाही.
हां. हम्म.
unescoचे निर्बंध जेवढे तिकडं आहेत तेवढे पाचगणीला नाहीत.
बरं.
पर्यावरणाचे जेवढे निर्बंध तिकडे आहेत तेवढे पाचगणीत नाहीत.
हम्म.
पाचगणीतल्या वाहन जर दोन वाहनांना 8 लाख रुपये दंड होतो तर तोच दंड तिथे दोन वाहनाला 16 लाख झाला पाहिजे.
हम्म.
16 लाख दंड सोडा, पण 16 वाहनं मोकळी सोडण्याचा हेतू काय? तहसीलदारांचा हेतू काय शिवाय?
काय झालं होतं तिकडे? पीडब्ल्यूडी कडनं काहीतरी वर्क ऑर्डर पण दिली होती.
नाही नाही, साहेब, माझं काय म्हणणं आहे, पीडब्ल्यू वर्कआउट निघाली, पीडब्ल्यू वर्कआउट काढली का उत्खनन करा म्हणून.
हम्म.
पीडब्ल्यूची वर्क ऑर्डर रस्त्याचे काम झालं पाहिजे आणि पीडब्ल्यूच्या वर्क ऑर्डरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तुम्हाला जे तिथं साहित्य लागणार आहे, खडी, माती, मुरम, हा वाई तालुक्यातून तिकडून घेऊन जायचे.
हम्म. पर्यावरण सेन्सिटिव्ह असल्यामुळे काही निर्बंध
बरोबर, स्पष्ट उल्लेख आहे, इकडून घेऊन जायचे. मग ठेकेदाराने इकडून कुठलंही साहित्य घेऊन न जाता तिथं महारत्नाच्या जागेमध्ये जाहीरपणे क्रशर टाकतो, तो रात्रंदिवस चालू ठेवतो.
हम्म. हम्म.
तिथला तुमचा लांबचा तलाठी, लांबचा रायचा तलाठी, लांबचा मंडल अधिकारी काय झोपा काढतो का?
नंबर 71.
8 दिवस, 8 महिने ही खाण 8 महिने चालू आहे आणि तुमची ती बिंडोक तहसीलदार मॅडम सांगते पुढारीमध्ये आलेल्या बातमीवरून कारवाई केली. ती नेमकं काय झालं? आमच्या करातनं पगार जातो ना, आम्हाला अधिकार नाही विचारायचा.
नाही, उलट बातम्यांची दखल आपण घेऊन ती पथकं केली.
नाही, बातम्या 8 महिन्यांना आले पाहिजे. त्याच्या अगोदर तसे मंडल अधिकारी आणि तलाठी नेमक्या काय होते? eco sensitive zone आहे, बॉक्साईड एरिया आहे, पर्यावरणाचे निर्बंध आहे, unescoचे निर्बंध आहेत, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या सीमेलगत आहे. तिथे एक ब्रास नाही, थोडे उत्खनन करता येत नाही. बर, ही कारवाई त्या खाणीवरती करत असताना या तहसीलदार बाईला रस्त्याच्या कडेला त्याच्या चौकडीने खोडलेली खाण दिसली नाही का?
आहे सर, मुद्दा दुसरा
हो आहे. रस्त्याच्या कडेला मोठी असलेली खाण.
हा, सर्वे नंबर 71 वेगळी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. तो
कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज 7 तारखेला वाई प्रांताधिकारी कार्यालयाच्या बाहेर आम्ही या गोष्टीचा तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतोय. 14 तारखेला सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर याच विषयाच्या अनुषंगानं तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर यांना वाटतं आमचं कुणी काय वाकडं करत नाही. ही सगळी जण म्हणतात आहे एकनाथ शिंदे साहेबांचा आमच्या डोक्यावरती हात आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यावरती हात आहे का डोक्यावरती पाय आहे हे आम्हाला सुद्धा बघायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या 14 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय सातारा तिथं घोषणाबाजी करून येणाऱ्या 15 तारखेला पावसाळी अधिवेशन मुंबई विधान भवन, विधान भवनाच्या बाहेर आमच्या जावलीचे सुपुत्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून याला वाचा फोडण्याचं काम करावं लागणार आहे. त्यामुळे अगोदरच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दोन्ही हात जोडून विनंती करतो, साहेब हे असले नालायक अधिकारी तुमचं नाव घेते दया आणि कोट्यवधी कमवते दया, ह्यांना जरा बसणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही 15 तारखेच्या अगोदर कारवाईचे आदेश पारित करा. ती बेअक्कल खचरेबाई आणि हा भिंडोक प्रांताधिकारी कचरे या दोघांचाही निलंबन करा.
निलंबन,
यांची संपत्ती विवरणपत्र तपासा, स्थावर जंगल मालमत्ता तपासा आणि ह्यांच्यावरती पहिले साले फौजदारीचे गुन्हे दाखल करा. त्याशिवाय सुतासारखे सरळ होणार नाही. ह्यांना बसण्या रोग झालेला आहे, ह्यांना पैसा खाण्याचा रोग झालेला आहे आणि यांच्या रोगावरचा इलाज माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष जक्कापा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही देतो आणि राजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है.